अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझा माझ्यावरील विश्वास वाढावा, अधिक प्रगाढ व्हावा आणि तू जे काही प्राप्त करू इच्छितोस त्यासाठी तुला मार्ग मिळावा म्हणून हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे, तेजस्वी आहे, म्हणून तुझ्यापर्यंत आला आहे. तू माझा प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझी निवड करून मी हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवला आहे. वेळ न करता, काहीही विचार न करता हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुम्ही जे इच्छित करत आहात ते तुम्हाला प्राप्त होण्याचे मार्ग लवकरच दिसू लागतील. विश्वास ठेवा, देवाचे अनंत आणि अफाट कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. देव म्हणतात, तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद जर तुझ्या मार्गात येत आहे तर देव तुझ्यावर प्रसन्न आहे. अगदी तुमच्या इच्छा त्या काळातही पूर्ण होतील ज्या काळात तुम्हाला कठीण वाटत आहे, काही परिश्रम करावे लागत आहे, पण परिश्रमापासून घाबरू नका. भय भीतीने ग्रस्त राहू नका, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. तुमच्या दिशेने तुम्हाला आनंदित करणारे काहीतरी येत आहे. तुम्ही पुढे चालावे. दोन पावले जरी तुम्ही देवावर विश्वास ठेवून पुढे टाकलीत तर तुम्ही ते प्राप्त कराल ज्याची तुम्हाला इच्छा आहे, अपेक्षा आहे. कुठेही स्वतःला कमी लेखू नका, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. तुमच्यात ते सर्व काही गुण संपन्न केल्या गेले आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त कराल. कधीही भीतीने मागे राहू नका. तुम्ही ज्या क्षणाला देवाला आपला हात दिला आहे तर मग आता पूर्ण विश्वास ठेवा की देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. आज जरी काही कठीण वाटले तरी घाबरून जाऊ नका, कारण तिथूनही तुमच्यासाठी मार्ग निघेल. तुम्हाला आनंद प्राप्त होईल. तुम्ही तुमच्या कुटुंबासह आनंदित असावे, तुमच्या मुखावर ते तेज असावे, अशी देव तुम्हाला आशीर्वादासह ती खूप काही एक सुंदर भेटवस्तू देणार आहेत. ती भेटवस्तू स्वीकारण्यास तुम्ही तयार आहात? ती भेटवस्तू प्राप्त करणारे स्वामींचे प्रिय बाळ असेल, कारण त्यांनी ते चांगले कर्म केले आहे, देवावर संपूर्ण विश्वास ठेवला आहे, म्हणून ती भेटवस्तू देखील त्यांनाच प्राप्त होणार आहे. जे चांगले कर्म करत आहेत, जे देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करत आहे, त्यांच्या आध्यात्मिक आयुष्यात ते अधिक प्रगतिशील होणार आहेत, कारण त्यांनाच ते सर्व काही आशीर्वादही दिल्या जातील.
इतर कुणीही ते प्राप्त करू शकत नाही जे देवावर विश्वास ठेवत नाही, देवाच्या विरोधात बोलत असतात, देवापासून दूर जाण्यासाठी लोकांना सांगत असतात. हे सर्व काही आशीर्वाद त्यांच्यासाठी नाहीत. पण जे कोणी देवावर संपूर्ण विश्वास ठेवतात आणि आपल्या कर्मातही पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत असतात त्यांच्यासाठीच हे आशीर्वाद आहेत. देव म्हणतात, बाळा तू घाबरू नकोस, कारण तू माझा प्रिय बाळ असल्यामुळे मी तुझ्यासाठी त्या अशक्य गोष्टीही पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात पाठवत आहे. आज जरी तुम्हाला काही गोष्टी अनपेक्षित वाटत असतील, काही गोष्टी अशक्य वाटत असतील, पण ते सर्व काही शक्य करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येणार आहेत. भिवू नका, कारण मी तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही ते प्रयत्न करावे, ते मिळवण्यासाठी तुम्हाला जे प्रयत्न करायचे ते प्रयत्न करा, कारण त्यात यशस्वी करणारा तुमचा देवच असेल. भीतीने मागे वळून पाहू नका, कारण मागे गेलेली वेळ पुन्हा पुढे येणार नाही, म्हणून त्यात वेळ घालवू नका. आणि तुमच्या शत्रूंना कमजोर देखील मानू नका. तुमचे शत्रू जर तुमच्या पुढे येऊन ते कार्य करू इच्छितात तर तुम्ही अधिक श्रम करून ते कार्य करा, कारण विजय तुमचाच निश्चित होईल. कधीही कुणीही कुणाचे वाईट करू इच्छित असेल तर त्याचे चांगले होत नाही, म्हणून इतरांविषयी कधीही दयाभाव आणि चांगली विचार ठेवा. जेव्हा देव तुमच्यापर्यंत काहीतरी आशीर्वाद आणतात तेव्हा ते तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच असतात, कारण ते तुमच्या चांगल्या कर्माचे फळ असते. तुम्ही काही काळापूर्वीच देवाचे मोठे आशीर्वाद प्राप्त केले आहे. तुम्हाला ती संधी देण्यात आली होती, त्या संधीचे सोने तुम्ही केले आहे. देव म्हणतात, बाळा मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे, त्यामुळे तुम्ही ते मागील काळात जे काही प्राप्त केले आहे ते तुमच्या इच्छेप्रमाणे झाले आहे, त्यात तुम्ही अत्यंत आनंदी आहात. हे शुभ फळं तुम्हाला का मिळाली याचे उत्तर तुमचे चांगले कर्म आहे. तुम्ही जेव्हा इतरांबद्दल चांगले विचार ठेवता, चांगले कर्म करता, तेव्हा देव प्रसन्न होऊन तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करू लागतात. त्याचप्रमाणे आताही तसेच घडणार आहे. तुम्ही फक्त विश्वास ठेवा, तुमच्या देवाचे अफाट कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. ज्यांना कुणाला तुम्ही आपले शत्रू मानता ते शत्रूही कधीकधी तुमच्यासाठी असं काही रचतात ज्यामुळे तुमची अधिक प्रगती साधल्या जाते.
तेव्हा देव सांगतात की शत्रूचाही राग द्वेष करू नका, कारण तेही कधीकधी तुमच्यासाठी असे काही निर्माण करू लागतात, तेच तुम्हाला असे मार्ग दाखवू लागतात ज्यावर तुम्हाला चालताच ती प्रगती जी इच्छित आहे ती प्राप्त होऊ लागते. कारण हार मानून चालणार नाही. प्रयत्न करणे सुरू ठेवा. तुम्ही मोठे यश संपादन करणार आहात. त्या मार्गावर तुम्ही चालत आहात तिथे तुम्हाला मोठे यश, मान, सन्मान आणि प्रगती खूप काही प्राप्त होणार आहे. तुमची आर्थिक समस्या नष्ट होऊन तुम्हाला आर्थिक संपन्नता प्राप्त होणार आहे. जरी तुमचे शत्रू तुमचा विरोध करत आहेत तरीही तुम्ही काही केल्या थांबू नका, पुढे चालत राहा, कारण ते सर्व काही ऐश्वर प्राप्त करण्यासाठी तुम्हालाही ते प्रयत्न करणे आवश्यक आहे. काहीही कठीण नाही, फक्त देवाचे स्मरण करून आपले कर्म करत राहा, तुम्ही ते इच्छित प्राप्त कराल. विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी जे काही करत आहे ते तुमच्या कल्याणासाठी घडत आहे. जरी आज काही कठीण वाटले, काही संघर्ष आले तरीही तिथून मागे वळून पाहू नका, पुढे चालत राहा, कारण प्रत्येक मार्गावर देवाने देवदूत उभे केले आहेत. देवदूतांच्या हाती तुमच्यासाठी आनंदाच्या बातम्या आहे, कधी प्रेमाच्या गोष्टी आहेत तर कधी तुमच्यासाठी भेटवस्तू आहेत. त्या जर तुम्हाला पुढील क्षणाला प्राप्त करायच्या आहेत तर तुम्हाला थांबायचे नाही, प्रयत्न करणे सोडायचे नाही. आपल्या कर्मात गती प्राप्त करत असताना अनेक अडथळे येतात, पण घाबरून जाणे चुकीचे ठरणार. फक्त देवाचे स्मरण करा आणि प्रत्येक पाऊल पुढे टाका. जर तुम्ही प्रत्येक पाऊल पुढे टाकायला तयार असाल तर होय देवा टाईप करा. देवाचे अद्भुत आशीर्वाद तेच प्राप्त करतात जे भाग्यशाली बाळ आहे. तुम्ही देवाचे भाग्यशाली बाळ आहात, देवाचे प्रिय बाळ आहात, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. देवाची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.